नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 13 ते 19 जानेवारी 2025 चे भविष्य भाकीत. या घटना घडणार, राजकीय उलथापालथ, सामाजिक रोषाची शक्यता. दिनांक 24 जानेवारीच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये वृश्चिक लग्न उदित असून अष्टम स्थानी पुनर्वसू नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. धनस्थानी रविबुध, तृतीयेत प्लुटो, चतुर्थात शुक्र शनी, पंचमात राहू नेपच्यून, षष्ठात हर्षल, सप्तमात गुरु, अष्टमात चंद्र, भाग्यस्थानी मंगळ व लाभस्थानी केतू अशी ग्रहस्थिती आहे. ग्रहस्थितीचा विचार करता मंगळ प्लुटो प्रतियोग धार्मिक जातीय तणाव दर्शवतो. या योगामुळे महत्त्वाच्या व्यक्तींवर होणारे हल्ले, अपघात, घातपात यासारख्या घटना वाढण्याची शक्यता असून यावरून जातीय धार्मिक तणाव निर्माण होऊ शकतो. मोठ्या व्यक्तींवर आरोप होतील. महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तींना राजीनामे द्यावे लागतील. या जोडीला रवी प्लुटो योग येत असल्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठ्या व्यक्ती अडचणीत येतील. मोठ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाया होतील. राजकीय व्यक्ती किंवा उद्योगपतीचा मृत्यू या काळात संभवतो. मोठ्या व्यक्तींविरोधात सामाजिक रोष अनुभवास येईल. सरकारमधील व्यक्ती विरोधात बंद निदर्शने होतील. काळात गुन्हेगारीमध्ये वाढ होण्याची शक्यता असून खून, दरोडे, हिंसा यांमध्ये वाढ होईल. महत्त्वाच्या व्यक्तींवर हल्ले होतील. नवम स्थानातून मंगळ वक्री होत असल्यामुळे धार्मिक, सामाजिक व्यक्ती तसेच धार्मिक स्थळी घातपात, अपघात संभवतात. धार्मिक स्थळे किंवा व्यक्तींवरून मोठे वादविवाद होण्याची शक्यता या काळात राहील. पुढील काळात मंगळ अष्टमात वक्री होणार असल्यामुळे भूकंप, वादळे यांसारख्या घटनांमधून हानी संभवते. या काळात वाहने, रेल्वे, विमान दुर्घटना यामधून सामूहिक मृत्यूच्या घटना संभवतात. विशेष करून महाराष्ट्रातील राजकारण या काळात तापण्याची शक्यता असून मोठे वादविवाद, मोठे अपघात, गुन्हेगारी, खून, हत्या यांचे प्रमाण मोठे राहील. या योगामुळे महत्त्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षेत वाढ होईल. मोठ्या व्यक्ती, मोठे शहर, मंदिरे यांना या काळात धोका संभवतो. या योगामुळे दहशतवादी किंवा नक्षलवादी संघटना यांच्याकडून घातपाताचे प्रयत्न होतील किंवा धमक्या दिल्या जातील. मोठे गुन्हेगार, दहशतवादी पकडले जातील किंवा चकमकीत ठार मारले जाण्याची देखील शक्यता राहील.
पोलीस, खेळाडू यांच्यासाठी पुढील काळ त्रासदायक राहील. त्यांच्यावर हल्ले होण्याची शक्यता राहील. खेळाडूंना मोठ्या अपयशाचा सामना करावा लागेल. ज्येष्ठ खेळाडूचा मृत्यू किंवा निवृत्तीच्या बातमीच्या घटना संभवतात. नेतृत्वात बदल होईल. पोलीस अधिकारी यांच्या बदली किंवा निलंबनाची देखील कारवाई होईल. तृतीय स्थानावरून मंगळ प्लुटोचा योग शेजारील राष्ट्रात हिंसा किंवा सत्तापालट दर्शवितो. बांगलादेश, चीन, पाकिस्तान या देशात अशांतता वाढेल. चीनमधील विषाणूमुळे मोठ्या प्रमाणावर मृत्यू होण्याची शक्यता राहील, तर पाकिस्तान तालिबानी संघर्ष वाढेल. बांगलादेशात हिंदू मुस्लिम संघर्ष वाढण्याची शक्यता राहील. 2 एप्रिलपर्यंत या घटनांची तीव्रता अधिक राहू शकते. तरुणांसाठी हा काळ प्रतिकूल राहील. महाराष्ट्रातील राजकारणात अचानक मोठे बदल संभवतात. सत्ताधारी युतीमधील संघर्ष, मतभेद वाढताना दिसेल. शाब्दिक युद्ध वाढेल. मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढेल. एखादा गट सत्तेतून बाहेर पडण्याची शक्यता राहील. मंत्रिमंडळ विस्तार, पालकमंत्री यांच्या नियुक्तीवरून वादविवाद वाढतील. महाराष्ट्रातील मोठ्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू या काळात संभवतो. सत्ताधारी पक्षासाठी जानेवारी महिना कटकटीचा राहील. विरोधी पक्ष आक्रमक होऊन सरकारला कोंडीत पकडण्यात यशस्वी होतील. या जोडीला महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मोठ्या पक्षात फूट पडेल. विशेष करून मुंबईमध्ये मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता राहील. पक्षांतराच्या घटना वाढतील. आघाडी युतीमधील मित्रपक्षांमधील विसंवाद वाढण्याची शक्यता असून स्वतंत्र लढण्याची घोषणा होईल. सावधगिरी बाळगा, साथीपासून दूर राहा. या काळात बुध मंगळ प्रतियोग होत असल्यामुळे साहित्य संमेलनात शाब्दिक युद्ध अनुभवास येईल. लेखक साहित्यिकांमधील मतभेद अनुभवास येईल. वादग्रस्त वक्तव्य किंवा लिखाणावरून मोठे वाद होतील. प्रसारमाध्यमे, सोशल मीडिया, पत्रकार, साहित्यिक यांच्यासाठी जानेवारी महिना प्रतिकूल राहील. या क्षेत्रातील मोठ्या व्यक्ती अडचणीत येतील. धार्मिक नेत्यांची वक्तव्य वाद वाढवणारी राहतील. शेअर बाजारासाठी हा महिना गोंधळ निर्माण करणारा राहील. गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता असून तज्ज्ञांचे अंदाज चुकण्याची शक्यता राहील. सोन्या चांदीच्या भावात मोठी घसरण होईल. वाहन, सोने चांदीच्या वस्तू, वस्त्र, अलंकार यांच्यावरील करवाढीमुळे या वस्तू महाग होतील.
षष्ठ स्थानी हर्षल असल्यामुळे या काळात विचित्र आजाराची साथ, चीनमधील विषाणूची दहशत वाढण्याची देखील शक्यता राहील. सावधगिरीचे निर्देश देण्यात येतील. लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी लागेल. मात्र गुरुची लग्नस्थानावर दृष्टी असल्यामुळे भारतामध्ये याचा धोका कमी राहील. पंचमातील राहू नेपच्यून विद्यार्थी वर्गासाठी गोंधळ निर्माण करणारा राहील. महत्त्वाच्या परीक्षेबाबत संभ्रम राहील. परीक्षेचे वेळापत्रक वेळेवर बदलले जाईल. परीक्षा केंद्रावरून मोठा गोंधळ होण्याची शक्यता राहील. विद्यार्थी, लहान मुले, लैंगिक शोषण, फसवणूक, अपहरण यासारख्या घटना या काळात संभवतात. विद्यार्थी वर्गासाठी मनस्ताप वाढवणारा काळ दर्शवितो. लहान मुले, विद्यार्थी यांची काळजी घ्यावी लागेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.